नमस्कार. काय लय उमेदवारी द्यायला खूपच जरा राडा वगैरे काय काय बघायला भेटला आम्हाला.
नाही नाही काय नाही.
खूप विरोध तुम्हाला, निष्ठावान विरुद्ध पारखा,
कसला? नाही नाही असं काही नाही. ठीक आहे, आता ते थोडंसं तेवढं असतं. आता त्यांना उमेदवारी पाहिजे होती, समजा ते काम करत होते म्हणजे दादांबरोबर वगैरे, त्यांना वाटलं की बा आपल्याला दादांनी दिली पाहिजे. दादांनी समजा मी गेलो बा दादांकडे, मला उमेदवारी बा पाहिजे वगैरे, त्यांनी मला दिली. परंतु हे करत असताना आम्ही एकत्र आम्हाला बसवलं होतं, सर्व विषय झाला, पण ठीक आहे, कार्यकर्ते असतात, त्यांचे कार्यकर्ते आहेत, ते काही लोक नाही आहेत, ते आमचे पण हे येतात. परंतु नाराजी थोडीशी झाली आणि त्या पद्धतीने खाल थोडंसं वातावरण झालं आहे, असं काय
खूप तीव्र विरोध आहे तुम्हाला कार्यकर्त्यांचा.
ते असं असतं. ऐका ना, समजा कसं आहे, बेचाळीस हजार मतदार आहेत, म्हणजे असं आपलं म्हणणं नाही का सा असं आहे लोकांचं. आता तुम्ही म्हणजे मी म्हणतोय म्हणून तुम्ही लोकांमध्ये जाऊन विचारा, जो माणूस नऊ वर्ष पळतोय त्याला काय कसं काय लोक विरोध करतील. हा ठीक आहे, यांचं म्हणजे त्यांचं म्हणणं आहे का मी लेट दादांकडे गेलो, समजा मी सुरुवातीला गेलो असतो तर एका दिवस ते निवडणूक प्रक्रियेत आले नसते. मी लेट गेल्यामुळं ते आले आणि न प्रक्रियेत पुन्हा थांब म्हटल्यानंतर ती नाराजी थोडीफार होती. आपण पाहत आलो, आता सगळीकडेच होतं हे, त्याचं काय आपण आता
तर तुम्ही सगळ्या दोन दगडावर काय म्हणले, हात ठेवायचं काय चालू होतं असं,
नाही तो नव्हता ते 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 त्यांना वाटतं ते बरोबर आहे, लक्षात घ्या. त्याचं कारण असं आहे की मी शिवसेना उबाठा पक्षामध्ये होतो, माझं तसं म्हणजे, आणि तो पक्ष म्हटला की आपण दादांशी युती करायची, हे सुरुवातीला झालं म्हणून मी थोडं थांबलो. नाही तर मी त्याच वेळेस दादांनी मला पहिल्या दिवशी सांगितलं तुम्ही प्रवेश करा. दादांची याच्यात एक टक्काही चूक नाही. त्याचं कारण असं आहे, ते जेव्हा प्रवेश करा म्हटले तर मी का नाही केला ते तुम्हाला आता कारण सांगितलं की त्यावेळेस मी आमचे तालुका प्रमुख माऊली शेठ होते, त्यांच्याशी मी बोललो की दादा बाबा असं असं म्हणतात, आपण युती पण करू पण तुम्हाला याच्यातून लढवायला लागेल धनुष्यातून. पण त्याच्यानंतर मी माऊली शेठ म्हटले की आपण युतीच करणार आहे, त्यावेळेस आपण बघू काय करायचं. ते करत असताना ते चर्चेला खूप वेळ झाला आणि त्याच्यामुळे समजा उमेदवार जो मयूर आहे म्हणजे तो मग समजा प्रचाराला गेला वगैरे, शब्द दिला किंवा तो प्रचारात आला ना, म्हणजे त्या प्रोसेसमध्ये आल्यानंतर थांब, हो माझ्या लेटमुळे झालं,
त्याला शब्द देण्यात आला तुमच्या लेटमुळं. लवकर तुम्ही होकार दिला असता तर आता ही दुखावली नसती लोक.
हो करणार तर वेगळं वेगळं असं झालं असतं ना. परंतु त्यांची समजूत काढेल मी भेटून, असं मला
आता कसली समजू आता, ते तर काय एवढा राडा करत होते, ते आमदारांना बी जुमानत नव्हते, ते काही पण बोलत होते कार्यकर्ते.
असं असतं, तो राग आहेच आहे ना, आपण काय नाही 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 तुम्हाला नाही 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 आम आमदारांच्या विरुद्ध नव्हते बोलत ते, परंतु असं आहे त्यांनी आमदारांबरोबर काम केलेलं आहे आणि असं असतं जवळच्या माणसाला हक्क असतो आपल्यावर चिडायचा, त्या पद्धतीने ते थोडेसे नाराज झाले होते दादांवर. ते काही चिडले नाही किंवा ते काही एक शब्द दादांबद्दलही वाईट नाही बोलले किंवा ते काय मी बी आता मयूर आम्ही त्याच्यानंतर फॉर्म भरल्यानंतर आम्ही आतमध्ये बरोबर होतो, असं काही नाही का आमच्यात बो बोल आम्ही बोलत होतो व्यवस्थित, असं काही नाही. फक्त नाही आज तो नव्हता, काल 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 म्हणजे जोपर्यंत ए बी फॉर्म आल्यानंतर सुद्धा त्याने म्हणजे आम्ही एका किंवा त्याच्या आधी सुद्धा आम्ही बोललोय व्यवस्थित, असं काय आम्ही काही दुश्मन वगैरे
आत्ता आत्ता हा काल ए बी फॉर्म दिलं जे दाखल केलं ना तुम्ही,
कालच केला होता ना, काल थोडा हो.
फिक्स झाले म्हणजे.
आज सभा आहे मयूर पवारची,
हा बघू आता मग त्यांनी आता समजा त्यांनी ठेवली ते बोलते ना, नाही ताकद आहे असं म्हणून नाही दाखवायला, पण त्यांना वाटतं ना त्यांचे एकत्र येऊन ठरवतील ना ते काय समजा, त्यांना मी विनंती करेल भाऊ.
ताकद दाखवायची, काय आव्हान करणार तुम्ही त्यांना कार्यकर्त्यांना?
असं आहे बघा, त्यांनी पाहिलेलं आहे की मी नऊ वर्ष म्हणजे एक मताने पडल्यानंतरही नऊ वर्ष मी समाजामध्ये राहिलो आहे, नऊ वर्ष मी काम केलं आहे आणि मी ह्याच दृष्टीने केलं आहे, म्हणजे निवडणूक लढवायच्या दृष्टीने. आणि जी ग्रामपंचायत आली मयूर उभा राहिला, त्या ग्रामपंचायतीचं तसं काम मी केलेलं आहे त्याच्याबरोबर. म्हणजे त्या त्या म्हणजे मी एकटाच नाही, सगळ्यांना दादाच्या पॅनलखाली आम्ही बरेच जण होतो. परंतु हे सर्व करत असताना म्हणजे त्याला माहिती आहे मा माझं असं काही नाही का बाबा आता मी आव्हान करेल ना समजा जे कार्यकर्ते आहेत बाबा यावेळेस तुम्ही माझ्यासाठी थांबा, पुढच्या वेळेस जी काही वेळ येईल मयूरसाठी त्यावेळेस शंभर टक्के मी त्याच्याबरोबर असेल. कोणती वेळ उद्या काय येईल ना निवडणुकीची, संध्या येत असतात, त्याचं वय छोटं आहे माझ्यापेक्षा.
जर जर मयूर पवार मयूर पवारांनी ऐकलं नाही, अपक्ष फॉर्म ठेवलाच तर काय होईल?
नाही असं नाही होणार, शक्यतो असं होणार नाही.
नाही समजा बाय चान्स धरूया तर तिथे काय विजय कुराडे पण गेले लगेच, काय तुमचं लगेच काय झालं का फायदा घ्यायला लगेच येतात हो लोक.
नाही आता ते नाही नाही असं नाही, विजय कुराडे गेले म्हणजे त्यांनी काय ते ठीक आहे ना, ते असं आहे. आता मयूर पवार हे विजय कुराडे समजा मी उमेदवार, आम्ही काही एकामेकाचे दुश्मन नाही ना, म्हणजे हे काय आम्ही असं म्हणजे लक्षात घ्या, निवडणूक आता मागच्या वेळेस तुम्ही पाहिलं नसेल किंवा तुम्हाला आता मी सांगतो, मागची निवडणूक झाली, मी उभा होतो, आमचे सर्वांचे समजा आपले सर्वांचे आदर तुम्हाला आदरणीय किंवा सर्वांना शरदराव लेंडे होते आणि शरददादांचे बंधू शशीभाऊ होते.
शशिकांत सोनवणे
आमची निवडणूक झाली त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून आमच्या संबंधात काहीच फरक नाही पडला. किंवा निवडणुकीत परत एकदा सांगतो, आता ते बी कधी माझ्याबद्दल वाईट नाही बोलले आणि मी तर काही बोलायचं कारण नाही कोणाबद्दल वाईट, कारण तेवढं आपल्याला काय म्हणजे कुणी आपलं. आणि आता सुद्धा आहे ना मयूर काय माझ्याविषयी कधी वाईट बोलेल असं मला काही तो बोललाय नाही काल तुम्ही ऐकलं, आणि मी काही बोलायचा विषय नाही.
तुमचे मित्र आले काय ते म्हणतात आम्ही गोड गोड बोलतो.
आहेत ना मित्र, नाही नाही बोलायला मयूर, मी तुम्हाला सांगतो विजू भाऊ असेल, मी असेल,
नाही मग आमचं काय वैयक्तिक वैर आहे का आमचं? असं काय नाही आमचं काय
नाही नाही आमची काय चर्चा चालली होती का मयूर पवार थोडासा अन्याय झाला, बाजूला गेले, लगेच तुम्ही गेले.
मयूर असेल, आम्ही काय हा विजू सर गेले ते मी मला म्हणले
काय
नाही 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 ऐका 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 तसं नाही तसं नाही तसं नाही तसं नाही तसं नाही.
तर मी म्हणलो गेले तर काय, मलाही भेटले ते काल
मी जुन्नरवरून चाललो होतो आळेफाट्याकडं, मी गाड्या पाहिल्या आणि अण्णा भेटले मला तिथं पहिले.
पहिले मला भेटले, मला शुभेच्छा दिल्या आणि तिथून पुढे गेल्यावर मयूर
अण्णांना भेटायला आलो, म्हणलं अण्णा तुमचं तुम्ही प- पार्टीमध्ये प्रवेश केला तुम्ही, आता तुम्हाला शुभेच्छा.
आणि पुढं मयूर भाऊ तिथं गेले.
पुढे गेलो, पाहिलं मयूरभाऊची गर्दी होती सगळी तिथं, आमची पोरं तिथे काय उभी होती. मग त्यांनी पाहिलं, मी आतमध्ये गेलो, मयूरभाऊला भेटलो, त्यांना म्हटलं तुम्हाला शुभेच्छा, काय तुमचं आता चाललं ते मी काय म्हणू शकत नाही काय चाललंय ते, माझं आपलं माझं काम चाललं आहे. अण्णा अण्णाच्या बदनं गेली किती वर्ष काम करतायत, मयूरभाऊचा क्लेम मिनिस्टर म्हणून त्याच्यामध्ये जे जनता न्याय घेईल किंवा ते लोक न्याय घेतील, मी काय त्या माणूसमध्ये मी कमी
अन्याय झाला का मयूर पवार?
नाही, न्याय अन्यायाच्या गोष्टी मला माहीत नाही, पण अं, एकनिष्ठ होता म्हणून त्यांना वाटणं साहजिक आहे की बाबा मी आमदारांना आमदार करण्याचा माझा वाटा आहे तर मला मिळावं, ही साहजिक भावना त्याकडे असणं अत्यंत बरोबर आहे. आणि अण्णांचं काय होत होतं का इकडं तिकडं थोडंसं होत होतं म्हणून तो वेळ चालला होता व्हायला, बाकी काय नाही.
हा ते त्यांनी मान्य केलं, त्यांची चूक आहे ती मान्य केली. काय मग मयूर पवार जास्त जड आहे का अण्णा?
नाही, मला मी कोणाला काही पाडायला उभा नाही, मला जिंकायसाठी मी उभा आहे. त्यामुळे मला ते माझे
जड काहीतरी पाडायला उचलायला लागेल ना.
नाही, असं काही नाही, मतदाराचा कौल आहे तो.
मयूर पवार जास्त जड का अण्णा?
नाही, आता मला असं काय भेद नाही करता कोणाला. माझं म्हणणं आहे त्यांचं जे काही पेल्यातलं वादळ आहे ते शमलं तर ते त्यांच्या पक्षाची भूमिका ते मांडतील. माझं मला आज कोणाचं काही म्हणायचं नाही. मला एकच आहे की मला प्रत्येक मतदाराकडे जायचं आहे, हात जोडायचे, माझं विजन सांगायचं आहे, मला मी काय काम करू शकतो सांगायचं आहे, माझी कॅपॅसिटी काय ती सांगायची. माझा पक्ष माझ्या मागे ताकदीने उभा आहे, त्याच्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष माझ्या मागे उभा आहे आणि त्याचप्रमाणे आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा तर पक्ष आमचा आहेच आहे. त्यामुळे आदरणीय अतुल अमोलची जोडी आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळते. आज आमच्यासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. या तालुक्यामध्ये ही जोडी आली तर तालुक्यामध्ये परिवर्तन अटळ आहे आणि तालुका हा नव्या वेगानं नव्या उमेदीने पुढे जाईल. यासाठी आम्ही थोडंसं हातभार त्यामध्ये लावू. आमची पक्ष आमची भूमिका आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत.
वा वा, सगळंच तुमचं बोनस चालू आहे सध्या तुमचं.
संदीप भाऊ, तुमचं मत ते आता तुम्ही मी काय तुम्ही काय बोला हे मी मत ठरवू शकत
आता तुम्ही काय झाले उमेदवार झाले लगेच दोन्ही पण एकत्र आले, बोनसच आहे ना.
नाही. नाही, आधी एकत्र आले मग मी उमेदवार आलो आहे. माझी अपेक्षा आमची विधानसभेपासून तीच होती का या फाटाफुटीमध्ये राजकारण वेगळ्या दिशेला चाललं आहे, तुम्ही एकत्र या, याच्यामध्ये फायदा आहे पक्षाचा काहीतरी. पण त्याला नगरपालिकांचा आणि महापालिका निकाल लागावे लागले. ते निकाल लागल्यावरती जिल्हा परिषदेवरती ती कुठंतरी आज त्यांनी चर्चा करून विचार केला आणि एकत्र आले. आमच्यासाठी फॉर्म भरला तो व्हॅलिड नाही, काही नाही, आक्षेप काही नाही, सगळं व्हॅलिड झालं.
फॉर्म भरला तुम्ही, आक्षेप
अण्णांचे फॉर्म व्हॅलिड झालेत. आता आम्हाला लोकांच्या दारामध्ये जनते दरबारात जायचं आहे, मत मागायचं आहे आणि लोकांच्या हातामध्ये चॉईस आहे, त्यांनी कोणाला निवडावं, त्यांना जो पात्र वाटेल, जे योग्य वाटेल त्याला ते मत देतील. त्यांची ज्याची ज्याची पात्रता तो आता लोकांमध्ये जाऊन सांगेल.
किती संपत्ती डिक्लेअर केली?
आहे माझ्या फॉर्ममध्ये भरली ना, कर्ज डिक्लेअर केले, संपत्ती डिक्लेअर केली, जे काय नाही त्यात अकरा लक्ष नाही माझ्या बरोबर, ते ब अर्धा सगळं भरले नाही भरले.
किती लक्षात नाही? एवढे पैसे आहेत?
तसं नसतं, आपण स्थावर मिळकतीचं मूल्यांकन करू शकत नाही, बाजार मूल्य वेगळं असतं.
नाही नाही, तुम्ही जंगम सांगा, गाड्या किती नाव आहेत,
जंगम काय नाही, माझ्या गाडी दोन नावावर गाड्या आहेत, दोन मोटरसायकल आहेत, त्या गाड्यांवरती कर्ज टाकलेली आहेत, बायकोच्या अंगावर सोने दागिने असतील, ही संपत्ती आपली जंग
किती कोटी रुपयाची संपत्ती डिक्लेअर केली
आहे. हा फॉर्ममध्ये आहे सगळं, तुम्हाला बघायला मिळेल. बघा कोणाला बघतात अर्ज माझा, असं काय नाही. आणि आयोग डिक्लेअर करते ते, जाऊ दे, काय नाही त्यात काय संपत्ती
सांगायला काय हरकत, सांगायला हरकत काय? आता ते स्वतःहून सांगायचं असते.
नाही. माझी संपत्ती वडिलोपार्जित सगळे मिळून अडीच कोटीची असेल आणि माझ्यावर कर्ज आहे पावणे तीन कोटीचं, ती अशी डिक्लेरेशन केली मी साधारण.
ठीक आहे, चला आता ते तर म्हणतायत. धन्यवाद तुम्ही बाईट दिल्याबद्दल सर. आता हां हां
अण्णांना शुभेच्छा. आता आमची लढाई होईल जनते दरबारात.
हो होईल होईल. आता ते म्हणतात ते सगळंच त्यांच्याकडे प्लस प्लस सांगतात, अमोल अतुलची जोडी आली, असं झालं तसं झालं, आणि तुम्हाला तर पक्षातूनच विरोध, म्हणजे विरोध नाही म्हणजे थोडंसं.
नाही आहे ना, नाही नाही विरोध नाही, तर थोडा ते मग ते ते म्हणले तसं पेल्यातलं वादळ आहे, प्रयत्न करून शांत करण्याचा प्रयत्न करू नक्की.
शरद दादांचा काय अनुभव आला?
हां,
शरद दादांचा अनुभव काय आला?
नाही, शरददादांचा अनुभव चांगला आहे. शरददादांनी खूप प्रयत्न केलेत, म्हणजे त्यांना फार विनंती केली, म्हणजे मयूरला असेल किंवा बरोबरचे जे काय त्याच्याबरोबर आहेत लोक, आणि साहजिक आहे त्यांनी प्रयत्न त्यांच्या पद्धतीने केला, परंतु ठीक आहे अजून यश नाही आलं, पण ते यश नक्की येईल असं मला वाटतं.
या जुन्नर तालुक्यात जी मशालीची अवस्था झाली ती करण्यामागं कोण कारणीभूत आहे असं वाटतं?
नाही, असं नाही, मशालीची अवस्था काय वाईट झाली असं मी म्हणणार नाही. मी म्हणजे पक्षातून गेलो म्हणजे लगेच एखाद्या पक्षावर मी वाईट म्हणणार नाही, परंतु थोडंसं वरतून जी परिस्थिती झाली पक्षाची तिथं धडा खाली पोचल्या आणि त्या पद्धतीने थोडं थोडं इथं पण डॅमेज होत गेलं. म्हणून जो तो समजा शेवटी ज्याला निवडणूक लागले तो एक वेगळा विचार घेतो आणि त्या पद्धतीने त्याने तो असा विचार झाला असा.
शरद लेंडे कोणाला साथ देतील?
नाही, आता ते कसं असतं,
एक गाववाले तुम्ही, पक्षाचा उमेदवार ते, काय तुम्ही अपेक्षा कराल?
नाही असं हे तो प्रश्न तुम्ही त्यांना विचारा, पण आशीर्वाद मला देतील, पण निवडणुकीत साथ कोणाला देतील ते ते सांगतील ना, तो त्यांचा अधिकार आहे, पण आशीर्वाद मला मला देतील आशीर्वाद.
खूप खूप धन्यवाद सर. आणि तुम्ही खूप चांगलं बोलता, संयमी बोलता, मितभाषी आहे. तुमच्या चुका जरी झाल्या असेल लवकर यायला, परंतु तुमचं सगळं मला तर वाटतं सर्वेमध्ये जरा तुम्ही पुढेच दिसत.
नाही, तो आता तो सर्वे तोपर्यंत असेल, पण इथून पुढं आता खूप काम आहे, दिवस कमी आहेत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू, त्यांना विनंती करू नाही का, त्यांचे आशीर्वाद घेऊ, जनता ठरवेल जे असेल ते, आणि तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद आहेत. धन्यवाद.